आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
5 जुलैला मुंबईत ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. निमित्त मराठी भाषा संवर्धनाचं आणि हिंदी सक्तीकरणाच्या विरोधाचं असलं तरी इथे मुद्दा हा भाजपच्या भूमिकेचा आहे. कारण तोडा फोडा आणि राज्य करा असं सूत्र 2019 नंतर भाजपनं हाती घेतलेलं दिसतंय. म्हणजे विरोधकांकडून तसा आरोप केला जातोय. आताही शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पाडून त्यांच्यासोबत सत्तेत असलेल्या भाजपनं ठाकरे बंधूंच्या युतीतही खोडा घालण्याचा डाव केलेला दिसतोय. त्यासाठी भाजपनं आणि फडणवीसांनी नवी रणनीती सुद्धा आखली आहे. ती रणनीती समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. Maharashtra त लोकसभेला भाजपला पाणी पाजणाऱ्या महाविकास आघाडीला विधानसभेला महायुतीनं पुन्हा विरोधात बसण्या इतपतही जागा जिंकू दिल्या नाहीत. त्यावेळी लाडकी बहीण योजनेनं महत्त्वाची भूमिका बजावली असं सांगतानाच अनेक राजकीय विश्लेषक EVMवर सुद्धा शंका उपस्थित करतात. अशातच आता भाजपला धडकी भरली आहे ती ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची. असं म्हणण्यामागे कारणही सांगते, पण या सगळ्याची सुरुवात नेमकी कशी झाली ती आधी सांगते. Raj Thackeray ंनी एका मुलाखतीत Maharashtra च्या हितासाठी किरकोळ भांडणं विसरून Uddhav Thackeray ंसोबत एकत्र येण्याची तयारी दाखवली. त्यावर Uddhav Thackeray ंनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला. एकीकडे माध्यमांमध्ये तशा चर्चा होत असतानाच महायुतीच्या नेत्यांकडून मात्र Raj Thackeray ंना भुरळ पाडण्याचे प्रयत्न झाले. कधी हॉटेलात फडणवीस Raj Thackeray भेटले तर कधी दादा भुसे उदय सामंतांनी चहाचं निमित्त काढत शिवतीर्थ गाठलं. संदर्भ यासाठी महत्त्वाचा आहे कारण शिवसेना मनसे युतीवर ठाकरे बंधूच बोलणार असं नेत्यांकडून सांगितलं जात असताना महायुतीचे नेते मात्र Raj Thackeray ंना उजवं ठरवत Uddhav Thackeray ंवर टीका करण्याची एकही संधी सोडत नव्हते. त्यामुळे जेव्हा जेव्हा ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू व्हायच्या तेव्हा तेव्हा महायुतीकडून त्यात मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न झाला. पण आता हिंदी सक्तीकरणाविरोधात ठाकरे बंधूंनी भूमिका एकच, अजेंडा एकच सांगत मोर्चा काढण्याचं ठरवलंय. याला भाजप नेते आणि मंत्री आशिष शेलार यांनी ठाकरे बंधू हे गैरसमजाचे बळी ठरल्याचं म्हटलंय. आणि त्याचमुळे मराठी माणूस, मराठी भाषा यासाठी वेगवेगळे लढणारे ठाकरे बंधू आता एकत्रच एकाच मैदानात उतरत असल्यानं भाजपलाही त्यासाठी नवी रणनीती आखावी लागली आहे. आता भाजपनं रणनीती काय आखली आहे तर पहिला मुद्दा येतो तो म्हणजे भाजपनं मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिला हा मुद्दा पुन्हा जनतेसमोर मांडण्यासाठी कंबर कसली आहे. मराठी भाषेच्या वाढीसाठी, संवर्धनासाठी केंद्र सरकार करत असलेले प्रयत्न जनतेपर्यंत पोहोचवण्याची मोहीम सुद्धा भाजपनं आखल्याचं कळतंय.
हिंदी सक्ती केली नाही तर पर्यायी भाषा म्हणून शिकावी असा एक संदेश सुद्धा जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न भाजप नेत्यांकडून केला जाणार आहे. आता भाजपनं असं करण्यामागचं कारण स्पष्ट आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि Maharashtra नवनिर्माण सेना हिंदी सक्तीच्या विरोधातील भूमिका महायुतीसाठी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धोक्याची ठरू शकते. महायुती हिंदी सक्ती करून राज्यात मराठीची गळचेपी तर करत नाही ना, असा प्रश्न आता सर्वसामान्यांना सुद्धा पडलाय. त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आणि आपण मराठीसाठी काय काय केलं हे सांगण्यासाठी भाजपचे पदाधिकारी आता सामान्य नागरिकांपर्यंत जाणार असल्याचं समजतंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी Raj Thackeray, Uddhav Thackeray यांच्या युतीच्या चर्चा सुरू असताना दोन्ही ठाकरे बंधू हिंदी सक्ती विरोधात मोर्चाच्या निमित्तानं का होईना एकत्र येणार आहेत. राजकारणासाठी एकत्र येणार की नाही हे अजूनही स्पष्ट झालं नसलं तरी मराठीच्या मुद्द्यावर मात्र ठाकरे बंधू एकत्र येणार आणि हेच महायुतीच्या घटक पक्षातील नेत्यांमध्ये धडकी भरवणार आहे. त्याचमुळे आता हिंदी सक्तीला विरोध आणि मराठी भाषा संवर्धनावरून ठाकरे बंधूंची एकी पुढे राजकीय युतीत बदलते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.